कोयना धरणातून बेचाळीस हजार शंभर तर वारणा धरणातून आठ हजार ब्याण्णव क्युसेस विसर्ग. सांडवा, कालवा व विद्युतगृहाद्वारे कोयना धरणातून बेचाळीस हजार शंभर क्युसेस, वारणा धरणातून आठ हजार ब्याण्णव क्युसेस तर अलमट्टी धरणातून तीन लाख पन्नास हजार क्युसेस विसर्ग सुरू असल्याचे जलसंपदा विभागाने कळवले आहे. याबरोबरच आज सकाळी सातच्या अहवालानुसार राधानगरी धरणाचे स्वयंचलित दरवाजे क्रमांक एक, दोन, तीन, चार, पाच, सहा व सात दरवाजे खुले असून सध्या धरणातून अकरा हजार पाचशे क्युसेस पाण्याचा विसर्ग सुरू आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील एकूण सत्तर बंधारे पाण्याखाली आहेत. विविध पुलाच्या ठिकाणी पाण्याची आजची पातळी आज सकाळी आठ वाजेपर्यंत शिरोळ पासष्ट पूर्णांक पाच फूट, नृसिंहवाडी चौसष्ट पूर्णांक सात फूट, राजापूर त्रेपन्न पूर्णांक तीन फूट, आयर्विन पूल सांगली सदतीस पूर्णांक सात फूट तर अंकली पूल हरिपूर त्रेचाळीस पूर्णांक नऊ फूट अशी पाणी पातळी आहे. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.